टीवी नाइन डिजिटल और मैं हूं आपके साथ कृतिका चावला। दिवाली से एक करोड़ों किसानों को केंद्र सरकार का बड़ा तोहफा मिला है। दिल्ली के पूसा कैंपस में चल रहे पीएम किसान सम्मान सम्मेलन में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने किसान निधि सम्मान की जारी कर दी। इसके साथ ही देश भर के आठ करोड़ों किसान के खाते में दो दो हजार रुपए चले गए।
साथियों, थोड़ी देर पहले ही देश के करोड़ों किसानों को पीएम किसान सम्मान निधि के रूप में सोलह हजार करोड़ रुपए की एक और किस्त उनके खाते में जमा हो गई।
शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी न्यूजवर बातमी आलेली आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा पी एम किसान व तसेच बघा आता नमो शेतकरी योजनाच्या हप्त्याबद्दल आता महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाणून घेणार आहोत. महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी साक्षात आता पेपरला व तसेच न्यूजला आता या बातमी आलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता पी एम किसान योजनाचा एकवीस हप्ता तसेच बघा नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता आता या हप्त्याची तारीख या ठिकाणी आता जाहीर झालेली आहे. बघा तुम्ही लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी पेपरला देखील दाखवत आहे की त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आजची आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, स्वतः देवेंद्र फडणवीसनी पेपरला बातमी दिलेली आहे. म्हणून बघा आज तुमच्या खात्यात नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता व तसेच पी एम किसान योजनाचा एकवीस हप्ता या ठिकाणी जेवढ्या लवकर काय येत आहे यांची देखील कारण या ठिकाणी शासनाने सांगितलेले आहे. चला तर पेपर पाहून घेऊया आणि त्या पेपरच्या माध्यमातून जाणून घेऊया की शेतकऱ्यांना ही आजची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता तर बघा शेतकरी बांधवांना लाईव्ह प्रूफ बघा शेतकरी मित्रांनो लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे की बघा पेपरला बातमी आलेली आहे, कारण की स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी बघा आज शेतकऱ्याच्या बँक अकाउंट प्रत्येकी चार हजार रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट जमा करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तर बघा शेतकरी बांधवांना आता लाईव्ह प्रूफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की बघा पी एम किसान महासन्मान निधी योजनाचा एकवीसवा हप्ता आज दुपारी चार ते पाच वाजेच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यात या ठिकाणी येणार आहे. पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे. बघा ही माहिती लवकरच आलेली आहे, कारण तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी साक्षात पेपरला ही माहिती आलेली आहे आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान व तसे बघा नमो शेतकरी योजनाचे प्रत्येकी बघा पी एम किसानचे दोन हजार प्लस बघा नमो शेतकरी योजनाचे दोन हजार असे दोन दोन हजार रुपये मिळून प्रत्येकी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटला आज डायरेक्ट हे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे. बघा पेपरला बातमी आलेली आहे की स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय सांगितलेलं आहे की बघा पी एम किसान योजनाचा बघा शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे की बघा पी एम किसान योजनाचा एकवीस हप्ता तसेच बघा नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता आता थोड्याच वेळात चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट आता जमा होणार आहे.
स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. आता बघा साक्षात पेपरला बातमी आलेली आहे. शेतकरी तुम्ही सुद्धा इथं लाईव्ह स्वरूपात बघू शकता की बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या शेतकऱ्याला हप्ता मिळणार आहे, तर बघा शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झाला आहे. जे महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा नमो शेतकरी योजनाचा हप्ता तुम्हाला नुकतेच बघा दोन ऑगस्ट रोजी मिळाला आणि पी एम किसानचा हप्ता देखील मिळाला आहे. आता शेतकरी मित्र बघा आता न पी एम किसानच्या एकवीस हप्त्याची व तसेच नमोच्या आठव्या हप्त्याची शेतकरी प्रतीक्षा करत आहे. आता हे हप्ता तुमच्या बँक अकाउंटला आता जमा व्हायला सुरुवात काही तासातच जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, परंतु आता बघा शेतकरी बांधवांना हे हप्ता हा लवकरच येत आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने ही मोठी बैठक घेतली आहे. बघा मंत्रिमंडळाच्या मागे बैठक पार पडली होती, त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झाला आहे. ते तुमचे बघा ते तुमच्या खात्यात निधी थट्ट जमा होत आहे. यांचे कारण असे आहे की बघा केंद्रात आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे बी जे पी सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. बघा बऱ्याच शेतकऱ्याचे असे सुद्धा प्रश्न होते की बघा सरकार एवढ्या लवकर आम्हाला पी एम किसान व तसेच बघा नमो शेतकरी योजनेचा हप्ता का जमा करत आहे? कारण की शेतकरी मित्रांनो बघा महाराष्ट्र सरकार बघा केंद्रात आणि महाराष्ट्र सरकार बघा दोन्हीकडे एकच सरकार असल्यामुळे म्हणजेच की बघा बी जे पीचे दोन्हीकडे एकच सरकार असल्यामुळे आता शेतकऱ्याला हा सर्वात मोठी गिफ्ट म्हणून सरकार आता देत आहे. बघा सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा थोड्याच वेळात आधार मिळावा यासाठी मोठा निर्णय आज हा जाहीर करण्यात आलेला आहे. बघा मागं शेतकरी बांधवांना आज मित्रांनो आता एकवीस हप्ताचा प्ला बघा एकवीस हप्ता प्लस आठवा हप्ता टोटल या ठिकाणी शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता चार हजार रुपये मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता पुढच्या हप्त्यापासून तुम्हाला बघा पी एम किसान संबंधित योजनांच्या वाढ होऊन तुम्हाला आठ हजार रुपये सुद्धा मिळू शकतात. बघा शेतकरी मित्रांनो आता या हप्त्यात फक्त तुम्हाला बघा पी एम किसानचे दोन हजार तसेच बघा प्लस नमोचे दोन हजार असे चार हजार रुपये तुम्हाला या हप्त्यात मिळणार व त्याच्या पुढील हप्ता हे शेतकऱ्यांना हे आठ हजार रुपये येण्याची शक्यता वर्तवण्यात येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा हप्त्यात बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले होतं की बघा नमो शेतकरी योजनांचे पैसे आम्ही वाढून तुम्हाला देणार आहोत. व तसेच बघा आता या हप्त्यानंतर पुढच्या जाहीरनामा पुढच्या पुढच्या हप्त्यामध्ये हे असं होऊ शकतात. त्यामुळे बघा आता शेतकरी मित्रांनो बघा अशी महत्त्वाची बातमी शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरला या ठिकाणी आलेली आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की बघा स्वतः आता पेपरला या ठिकाणी पाहू शकता की बघा आपल्या महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्हे आहेत आणि छत्तीस जिल्ह्यापैकी दोन टप्पे करण्यात आलेले आहे. बघा पी एम किसानचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता आज दुपारी दोन ते तीन तासामध्ये या अठरा जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आत्ता दोनच तास राहिलेले बघा. बघा शेतकरी मित्रांनो दोनच तासात शेतकऱ्याच्या बँकेवर बघा आता या अठरा जिल्ह्यात डायरेक्ट पैसे जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा ते अठरा जिल्हे कोणते आहेत हे तुम्हाला बघणं खूप महत्त्वाचे आहे. बघा पुढील हप्ता पुढील दोन ते तीन दिवसामधील सोडण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्र बघा आज या अठरा जिल्ह्यात पैसे सोडण्यात येणार आहे. बाकीच्या जिल्ह्यामध्ये दोन या तीन दिवसात शेतच्या बँक अकाउंटवर हे पैसे सोडण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. आता एकाच वेळी सर्व जिल्ह्यामध्ये पैसे सोडायला काहीतरी तांत्रिक अडचण येत असतात, त्यामुळे सरकारने हा मोठाही माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगण्यात आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. बघा तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की बघा पेपरला आल्यासमोरच ही बातमी तुम्हाला सांगत आहे. आता शेतकरी मित्र बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे की आज या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडणार आहोत, त्यांचे विस्तार यादी सरकारने दिलेली आहे. बघा या अठरा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनाचे दोन हजार आणि pm किसान योजनाचे दोन हजार असे टोटल चार हजार रुपये तुमच्या खात्यात देण्यात येणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नाही, पण आता सरकारकडे निधी उपलब्ध असल्यामुळे सरकार आता शेतकऱ्याला ही निधी त्यांच्या बँक अकाउंटवर जमा करत आहे. बघा सरकारकडे आता निधीची कमतरता नाही, त्यामुळे सरकारनं हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा हप्त्याच्या वेळेस काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, मग मागच्या वेळेस जे काय हप्त्याची जे काय तांत्रिक अडचणी आल्या होत्या त्यामुळे त्या हप्त्याला वेळ लागला होता. मात्र या हप्त्याच्या तुम्हाला एक बैठक पार पडली. बघा मागचा हप्ता उशिरा आल्यामुळे त्या हप्त्याची बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की बघा आता दोन्ही हप्ते आज शेतकऱ्यांच्या खात्यात येतं दोन ते तीन तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. बघा शंभर टक्के खरी बातमी आहे शेतकरी मित्रांनो. बघा ती डायरेक्ट पेपरला आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्र बघा आता हे हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार, जे शेतकरी पात्र आहे त्यांनाच हा शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्र बघा राज्य आणि केंद्र दोन्हीकडे सरकार बीजेपी सरकार असल्यामुळे आता नमो शेतकरी योजनाचा आणि आठवा हप्ता बघा पीएम किसानचा एकवीसवा हप्ता आज दुपारी तीन वाजता या अठरा जिल्ह्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा प्रशासनाने आज महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आज दुपारी दोन ते तीन तासामध्ये तुमच्या बँक खात्यात हे ठीक चार हजार रुपये येतील. बघा जे शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याला कोणत्या शेतकऱ्याला येणार बघा काही जिल्हे निवडलेले आहे सरकारने, सर्वात पहिले फक्त या अठरा जिल्ह्यात तर पैसे जमा होणार आहे, नंतर अठरा जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आज अठरा जिल्ह्यात कोणते जे अठरा जिल्हे आहे हे तुम्हाला बघणं खूप महत्त्वाचे आहे. बघा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल एक महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये दोन हप्ते एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडायचा निर्णय घेण्यात आलेला आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून मिळाली. मागच्या वेळेस काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्यामुळे आता बघा त्या तांत्रिक अडचणी येऊ नये त्यामुळे सरकारने हे जाहीर करण्यात आलेलं आहे. का बघा आता दोन्ही हप्ते तुम्हाला जवळपास एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळणार आहे. मागच्या वेळेस नमो शेतकरी आणि पीएम किसान हप्त्याच्या जवळपास एक महिन्याचा गॅप पडला होता, त्यामुळे शासनाने अर्जंट बैठक घेऊन निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण की शेतकरी मित्र बघा आता वारंवार व्हिडिओ पाहण्याची आता तुम्हाला गरज पडणार नाही, कारण की आता दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे. कारण की तुम्हाला आज एस एम एस पण देखील येऊ शकतो, त्यामुळे मोबाईलकडे तुम्हाला नीट लक्ष देऊन बघायचं आहे. आता शेतकरी मित्र बघा कोणत्या बँकेत पैसे जमा होणार आहे व तसेच कोणत्या ते अठरा जिल्हे आहे ते सुद्धा तुमचं नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला पैसे मिळणार आहे. महत्त्वाचे शेतकरी मित्र बघा आता ते बँके कोणत्या आहे व तसेच बघा ते अठरा जिल्हे कोणते आहे. बघा आता सर्वात पहिले शेतकरी मित्र बघा Punjab National Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, Central Bank of India, Bank of Canada, H D F C Bank, Kotak Mahindra Bank, Bank of Maharashtra, बघा पोस्ट ऑफिस बँक, तसेच या सर्व बँकेच्या खात्यामध्ये टोटल चार हजार रुपये पडणार आहे. व तसेच बघा कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे शेतकरी मित्र बघा पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बघा लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, तसेच बघा सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर आणि ठाणे या अठरा जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्र बघा कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे, ज्या शेतकऱ्याची डी बी टी लिंक नाही व तसेच बघा शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याची डी बी टी बघा डी बी टी लिंक नाही त्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार नाही. व तसेच ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी बघा शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल त्या शेतकऱ्यालासुद्धा हे पैसे मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो जर तुमची अजूनसुद्धा ई के वाय सी राहिली असेल तर तुम्हाला बघा pm किसान सन्मान निधी योजनाच्या त्या ऑफिशियली साईटवर तुम्हाला जाऊन तुम्हाला ई के वाय सी करून घेणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे शेतकरी सर्वात पहिले तुम्ही ई के वाय सी करून घ्या. आज डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर या अठरा जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो तुम्हाला अठरा जिल्हेसुद्धा सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.